अहमदनगर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र वाहन कर्मचारी मोटर विभाग संघटनेच्या अधिपत्याखाली राज्यातील परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंध आणि कार्यालयीन रचना यांसह अनेक महत्त्वाच्या मागण्या प्रशासन स्तरावर प्रलंबित आहे. त्यामुळे परिवहन विभागातील वर्ग 3च्या कर्मचाऱ्यांच्या भवितव्यास मोठा धोका निर्माण झालाय. यासाठी आपल्या कार्यालयासह महाराष्ट्र स्तरावर 3 जानेवारी रोजी प्रशासनाच्या उदासीनतेचा निषेध म्हणून अहमदनगर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. मात्र प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनात्मक कृतीची कुठल्याच प्रकारे नोंद घेतली नाही. त्यामुळे या मागण्यांसाठी महाराष्ट्रव्यापी लेखणीबंद आंदोलन करण्यात आलंय. नियोजित लेखणीबंद आंदोलनामध्ये अहमदनगर कार्यालयातील सर्व कर्मचारी सहभागी झाले.
विभाग कर्मचारी संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने जो आमचा वर्ग 3चा आकृतीबंध आहे तो सविस्तरपणे आणि सुधारितपणे मांडण्यासाठी आम्ही शासन स्तरावरती प्रयत्न चालू आहेत, परंतु शासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आम्ही 3 जानेवारी 2019मध्ये एक 9:45 ते 12 या वेळेत आम्ही ठिय्या आंदोलन केलं होतं, पण त्याची शासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही शासन स्तरावरती पूर्ण महाराष्ट्रभर आकृतीबंधात सुधारणा करण्याच्या दृष्टीने आज लेखणीबंद आंदोलन केलेलं आहे आणि त्यामध्ये अहमदनगर कार्यालयाचे 100% सर्व कर्मचारी सहभागी आहेत, वर्ग 3 आणि वर्ग 4.
अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने लेखणी बंद आंदोलन जाहीर केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लेखणी बंद आंदोलन चालू आहे. आमच्या ज्या आकृतीबंध याच्या साच्यामध्ये ज्या आमच्या मागण्या वगैरे आहेत त्या काही पूर्ण झालेल्या नाहीत आणि तसा प्रस्ताव आम्ही शासनाला सादर केलेला आहे आणि प्रशासनाने तो प्रस्ताव पुढे पाठवावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. काय <clears throat> मागण्या आमचे जे कर्मचारी पदोन्नती, ज्या पदोन्नती भेटत नाही आहेत वेळेवर आणि कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, जनतेला आम्ही सुखसुविधा अशा देऊ शकत नाही आहे, कारण आमच्याकडे कर्मचाऱ्यांचा अपुरा हे आहे आणि तुटवडा आहे आमच्या कर्मचाऱ्यांचा आणि कर्मचारी नसल्यामुळे आम्हाला जनतेला सुखसुविधा देता येत नाही. अपुरे कर्मचारी आणि काम भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळं आम्ही हे आकृतीबंध साचा आम्ही शासनाला सादर केलेला आहे. अद्यापर्यंत आम्हाला त्यांचं म्हणजे पुढं पाठपुरावा झालेला नाही, म्हणून आम्ही आज लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news Marathi, Ahmednagar.